तर हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता सात वाजलेले आहेत आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. तर संध्याकाळचे सगळे कामं आवरलेली आहेत माझे. इव्हिनिंगचे जे काम असतात, दिवा लावणे, झाडण वगैरे झाडून वगैरे काढणे, ते सगळं झालेलं आहे. आणि आता सात वाजता मी स्वयंपाकाला लागली आहे. तर स्वयंपाक काय करायचा हा प्रत्येक गृहिणीचा किचनमध्ये गेल्यानंतर एकच प्रश्न पडतो की स्वयंपाक आज काय जेवायला करायचं. तर माझी थोडीशी तब्येत खराब आहे आज. व्हिडिओ थोडासा उशिराचा आहे, अगोदर मी शूटिंग केली होती, अपलोड उशिरा करते, पण आता माझी सध्या तब्येत खराब आहे व्हॉइस ओव्हर करायला, तर थोडंसं समजून घ्या. तर आता मी विचार विचार करत होते, फ्रीजमध्ये बघितल्यानंतर भाज्या सगळ्या थोड्या थोड्या होत्या, बटाटे थोडेसे जास्त ते म्हणलं विचार केला आणि थोडंसं वेगळं काहीतरी, आणि तेच तेच चपाती भाजीच खाऊन कंटाळा आला होता, म्हणून म्हणलं पावभाजी करावी. तर इथं मी माझ्याकडे जे बटाट्याच्या वरचं साल काढायचं असतं ते माझ्याकडे होतं, पण ते हरवलेलं आहे, सापडत नाही, त्यामुळे मी चाकूच्या बॅक साईडने काढायचा प्रयत्न करते, पण ते काय व्यवस्थित निघत नाही. मी पहिल्यांदा काढ अशा प्रकारे काढून चिरून डायरेक्ट टाकणार होते ते, पण ते व्यवस्थित निघत नसल्यामुळे ते तसंच ठेवलं. आणि आता इथं शिमला मिरची वगैरे कट करायला घेतली. तर भाज्या सगळ्या थोड्या थोड्या होत्या, कोणत्याही भाजी पूर्ण दिवसभराची भाजी होईल असं नव्हतं, म्हणूनच विचार केला की पावभाजी करावी. आणि पाव पण थोडेसे घरापाशीच मिळाले, बाकी आणखी लागणार आहे ते शिवांशच्या पप्पाला फोन करून सांगितलं, ते येताना घेऊन येतील. तर मी इथं शिमला मिर्च वगैरे बारीक सगळे कट करून घेते. तर पहिल्यांदा मी सगळं कुकरला एकत्रच लावणार होते, पण मला ती बटाट्याच्या वरची साल काढायला जमत नाही आता सध्या, त्यामुळं मी म्हणलं वेगळं लावावं. तर तुम्ही इथं बघू शकताय मी शिमला मिर्च वगैरे कट करून घेतलेली आहे. आणि शिमला मिर्च बारीक कट केल्यानंतर त्यामध्ये मी सगळे बाकीचे पण फ्लॉवर्स वगैरे कट करून घेते. सगळ्या भाज्या कट करण्याच्या अगोदर धुवून घेतलेल्या आहेत. तर आता भाज्या वगैरे सगळ्या कट करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर इथे सगळ्या भाज्या व्यवस्थित मी कट करून घेतलेल्या आहेत, त्यामध्येच टोमॅटो टाकलेला आहे आणि त्याचबरोबर एक कांदासुद्धा टाकलेला आहे. आणि हे कुकरला मी लावून देते. आणि कुकरला लावून दिल्यानंतर झाकणाच्या वर मी बटाटे ठेवते, कारण बटाट्याच्या सालवरचं मला पटकन निघतील म्हणून सेपरेटली ठेवून देते आणि कुकर मी गॅसवर लावून देते. तर पाव कधीही पावभाजी करताना ना पाव पावभाजी करताना त्यामध्ये आपल्याला थोडं का होईना बीट टाकायचं, त्यामुळे ना आपल्या पावभाजीला खूप सुंदर असा कलर येतो. पण माझ्याकडे बी बीट अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी टाकलं नाही, पण तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही आवर्जून टाका.
नमस्कार, आम्ही आज छान वडापाव खाणार आहे.
पावभाजी पावभाजी
वडापाव मम्मीने आणून ठेवली आहे. पावभाजी करायला मम्मी पप्पा मम्मीने वडापाव आणून ठेवली आहे. पप्पा वडापाव आणणार आहेत. हे झालं की आम्ही मस्त वडा, मामी, मामा, बाबा, आई सगळे खाणार आहोत. सगळे म्हणजे सगळे खाणार आहोत. बाय बाय दादा. मांडव.
जाऊ आता बाहेर खेळायला जाऊ.
तर माझं काम चालू होतं, तर शिवांशचं मग कॅमेऱ्यासमोर बोलणं चालू होतं, त्याला इंट्रो करायचा होता. तर आपण जेव्हा पाव पाव खातो पावभाजीसोबत, त्या पावालासुद्धा तो वडापावच म्हणतो आणि त्यामुळे ते शब्द सारखं सारखं वडापाव बोलत होता आणि थोडंसं बोबड्या भाषेमध्ये करत होता. तर ते तुम्हाला समजलं असेलच. तर ते कसं वाटलं ते सुद्धा सांगा.
तिकडे कुकर थंड होतोय तोपर्यंत मुलं करतात अभ्यास. शिवांशची हँडरायटिंग कुठंपर्यंत लिहिले? फोर्टीपर्यंत लिहायचे ना? शौर्य, तुझा काय काय करतोय तू? काय करतोय? हां, चला करा पटपट करायचा अभ्यास.
फोटो काढलीस हे बघ.
हां, लिहा, अक्षर नीट काढा. टेबल घ्यायचा की बाळा? टेबल घ्यायचा की अभ्यासाला?
नको.
नको.
इथं मुलांचं थोडंसं अभ्यासाचं बघत होते तोपर्यंत आपलं कुकर वगैरे थंड झालं. खरं तर शिवांशला जास्त अभ्यासाकडे लक्ष द्यायची गरज नाही. जेवढा होमवर्क दिला ना तो तेवढंच तो स्वतः तेवढं सगळं पूर्ण करतो, बाजूला बसायची एवढी गरज नाही. पण थोडंसं कधीतरी बघावं लागतं मुलांना काय करतायत काय नाही. तर त्याचं बघितलं तोपर्यंत आपलं कुकर वगैरे पण थंड झालेलं आहे. तर इथं बघू शकताय मी बटाटे साईडला वाफवून घेतलेले होते, त्यामुळं त्या पटकन आता साल वगैरे व्यवस्थित निघतील. तर पहिल्यांदा मी ज्या भाज्या होत्या त्या भाज्या सगळ्या स्मॅश करून घेतलेल्या आहेत. तर कधी स्मॅश करताना थोडंसं पाणी राहिलेलं असेल ना ह्या भाज्यामध्ये तर थोडं ते थोडंसं बाजूला काढून घ्यावं, त्यामुळे पटकन स्मॅश व्हायला हे मदत होते. आता मी पाणी थोडंसं होतं ते बाजूला साईडला काढून ठेवले आणि तेच पाणी मी पावभाजीमध्ये यूज करणार आहे. तर भाजी वगैरे मी पूर्ण स्मॅश करून घेतलेली आहे आणि आता या यामध्येच आपल्याला बटाटेसुद्धा मिक्स करायचे आहेत. तर बटाट्याचं साल काढताना खूप गरम होतं, हाताला खूप पोळत होतं. तुम्हालासुद्धा असं नेहमी होत असेल, जेव्हा आपल्याकडे घाई असते, गडबड असते, तेव्हा बटाट्याचं साल काढायचं म्हणलं ना ते खूप आपल्याला हाताला भाजलं जातं आणि पाणी थंड पाण्यामध्ये टाकणं टाकणं किंवा त्याला थंड होऊ देणं एवढं आपल्याकडे वेळ नसतो. त्यावेळेस काय करायचं हा तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल. तर इथे बघू शकताय, जेव्हा आपल्याला घाई गडबड असते ना किंवा आपल्याला थंड व्हायची वाट बघू शकत नाही, त्यावेळेस आपले हात भाजण्याच्या ऐवजी आपण अशा प्रकारे एक फॉक घ्यायचा, त्यामध्ये ते बटाटं का घालायचं आणि अशा प्रकारे मी ज्या प्रकारे काढते ना त्या प्रकारे काढायचं. तो बिलकुल ट्रस्ट मी को बिलकुल हाताला भाजणार नाही. कितीही बटाटे गरम असले आणि आपण कितीही सहज सोपे काढू शकतो. तर अशा प्रकारे साल मी सगळे काढून घेतलेली आहे. आणि ज्या प्रकारे आपण भाज्या स्मॅश केल्या त्याच प्रकारे आपल्याला इथे सर्व बटाटे त्या भाजीमध्ये घालून त्यालासुद्धा स्मॅश करून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याला बारीक करून घ्यायचं, स्मॅश करून घ्यायचं स्मॅशरने. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही पळीनंसुद्धा करू शकता. तरी व्यवस्थित स्मॅश करून घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर इथं ठेवलेले आहे कढईमध्ये तेल गरम करायला आणि तेल गरम झाल्यानंतर मी यामध्ये जिरे टाकले, मोहरी टाकले आणि लगेचच त्यामध्ये मी लाल मिरची पावडर वगैरे टाकलेली आहे. म्हणजे आपल्या भाजीला व्यवस्थित कलर यावा. कधीही पे लाल मिरची पावडर किंवा मसाला आपला पावभाजीचा मसाला तेलामध्ये टाकले ना आपल्या भाजीला खूप छान फ्लेवर म्हणजे फ्लेवर पण येतोच येतो, पण त्यापेक्षा जास्त कलर सुंदर येतो. त्यामुळे मी थोडंसं तेलामध्येच टाकलेले आहे. आणि ते टाकल्यानंतर मी सगळं स्मॅश आपल्या स्मॅश केलेल्या भाज्या टाकलेल्या आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथं ना तेलामध्ये पहिल्यांदा बारीक कांदा कट करून थोडंसं गोल्डन ब्राऊन होईस तर तळून त्यानंतर भा मसाले टाकू शकता, पण मी डायरेक्ट कांदा वगैरे वापरलेला नाही. तर मी वाफ भाज्या वाफवून घेतानाच कांदा वाफवून घेतला आहे, त्यामुळे इथं चिरून फोडणीमध्ये टाकलेला नाही. तर स्मॅशरने वे केलेल्या भाज्या सगळ्या टाकल्या, त्यामध्ये हळद टाकली, थोडीशी मिरची पावडर टाकली, धने पावडर टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि थोडंसं जेवढं लागेल तेवढं पाणी टाकून ॲडजस्ट करून घेतलं. आणि त्यानंतर मी इथं टाकलेले आहे त्यामध्ये बटर. तर आपल्याला बटर हे विकतचं बटर नाही आहे, हे मी घरचं जे आपलं लोणी असतं तेच टाकलेलं आहे, कारण माझ्याकडे बटर अवेलेबल नव्हतं. आणि आज आपण जे आपल्या गो घरामध्ये अवेलेबल आहेत त्याच गोष्टीमध्ये पावभाजी करायचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे बटर वगैरे नसल्यामुळे मी घरातलं ताजं लोणी मी आजच काढलेलं होतं, ते लोणी वा वापरलेलं आहे. आणि आता याला व्यवस्थित वाफ घेऊन उकळी द्यायला आणि वाफ द्यायला ठेवलेलं आहे. तर भाजी आपली तयार होते तोपर्यंत किचन ओटा लगेच व्यवस्थित मी हे करून घेतलेलं आहे. आणि पावभाजीमध्ये मी एक पाच पाचवाली जी पावभाजीची पुडी असते ते पूर्ण एक पुडी टाकलेली आहे मसाला. तर यामध्ये जर आपण थोडंसं बीट टाकलं असतं ना तर बीटामुळे आपल्या पावभाजीला खूप सुंदर कलर आलेला असता. आणि त्याचबरोबर मिरची लाल रेड कलरची आपली काश्मीरी लाल मिरची पावडर ते सुद्धा टाकलं असतं तरीसुद्धा खूप छान कलर आला असता. पण माझ्याकडे दोन्हीही अवेलेबल नव्हतं म्हणून मी टाकलेले नाही. आणि माझे मुलं थोडंसं कमी तिखट खातात त्यामुळे तिखटसुद्धा कमी टाकलेलं आहे. तर पावभाजी आपली झालेली आहे, ते साईडला काढून ठेवलं. आणि त्यानंतर मी लगेच इथं माझ्या मुलांना ते मिस्टर यायला खूप वेळ होता, त्यामुळं जेवढं आहे तेवढं मुलांना खाऊ घालून ब्रेड जेवढे आहेत पाव तेवढे सगळे गरम करून देते आणि मुलांना खाऊ घालते. बाकीचे लागणारे ते घेऊन येणार आहेत येताना. तर आता इथं शिवांशची बघा लहान मुलांचं कसं असतं ना, आजकाल आपण असं प्रकारे किचनमध्ये काही नवीन गोष्टी नवीन पदार्थ जेव्हा करतो ना तेव्हा लहान मुलं स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत लुडबुड त्यांची किचनमध्ये चालूच असते की झालं का नाही, कसं झाले, काय झाले, देना लवकर, हे म्हणत असतात ते आणि सारखं त्यांची लुडबुड चालूच असते. तसंच माझ्या मुलांचं सुद्धा आहे. शिवांशला पावभाजी खूप आवडते आणि तो जेव्हापासून करते ना तेव्हापासून तेच चालू आहे, कधी होणार कधी होणार. तर एकदाची त्याला मी झाली म्हणलं आणि तो लगेच आला म्हणला दे दे म्हणून. मग त्याला लगेच प्लेट मी करून देते. पाव वगैरे भाजून घेतलेले आहेत मी. तर एक साईडला भाजी ठेवली आहे, कांदा दिला आहे थोडंसं बारीक कट करून, लिंबू ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर मी इथं भाजलेले दोन तीन दोन पाव ठेवलेले आहेत. तर आजची पावभाजीची थाळी आपली कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा.
हे घे, जा खा जा बाहेर. आता इथं पावभाजी तयार आहे, पाव पण भाजून घेतलेले आहेत. तर मी थोडेच पाव घात घेतलेत कारण गरम गरम प्रत्येक वेळेस भाजेन. आता फक्त शिवांशला वगैरे दिले आणि त्यानंतर मग जेव्हा आम्ही खायला बसू त्यावेळेस मग परत भाजून घेईल मी. ओ तुला नाही खायचा?
खायचं तुला पण आणू? ठीक आहे थांब आणते. शिवांश कशी झाली रे पावभाजी? कशी झाली? छान झाली? तोंडाने बोल. काय करतोय शौर्य तू? काय कोथिंबीर काढतोय का? हा ह्याच्यात टाकते. छान झाली का पावभाजी? आवडली तुला? तुला टाटा. तुला आवडली मैं? छान आहे, छान आहे का? आवडली तुला? हं? कसं म्हणतो? छान छान कसं म्हणतो? छान छान. चला खावा. दादाला आवडली, दादाला पण आवडली. दादा तू पण छान छान म्हण. हा दादा पण केला छान छान. हं? तर आता मुलांना खाऊ घालते आणि त्यानंतर मग बाकीचं ते आल्यानंतर बाकीचं नंतर गरम करते. ओ पाणी प्यायचं आहे? थांब एक घास खा, मी आणते पाणी. हं? थांब आणते.
तर इथं मुलांचं खाणं झालेलं आहे आणि शिवांशचे पप्पासुद्धा आलेले आहेत. तर ते मिस्टर फ्रेश होते, तो पण मी सगळे ब्रेड वगैरे भाजून घेते इथं, म्हणजे आम्हालासुद्धा खायला येईल. तर सगळे पाव मी इथं जे आपलं घरचं लोणी आहे किंवा तूप आहे तेच वापरून भाजून व्यवस्थित घेते. तर इथं आमच्यासाठी पण भाजते आणि त्याचबरोबर वर्धन वगैरे राहतो, म्हणजे माझ्या भावाचे मुलं भाऊ वगैरे इथंच ज वरच राहतात, त्यांनासुद्धा मी देणार आहे. तर त्यांच्यासाठी पण भाजून घेते. तर सगळे हे भाजून घेते व्यवस्थित तूप वगैरे लावून आणि ते भाजल्यानंतर आम्ही सगळे खाऊन घेतो आणि त्यानंतर मग बाकीचं तुमच्यासोबत मी शेअर करेनच. तर आता मस्त इथं पाव भाजून घेते, एका प्लेटमध्ये सगळेच पाव मी भाजून घेणार आहे आणि त्यानंतर मग आम्ही सगळे मिळून एकदा खाऊन घेऊ आणि मग बाकीचे क्लिनिंग वगैरे तुमच्यासोबत शेअर करतेच. तर आजची पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा बरं. आणि त्याचबरोबर ना आपला व्हिडिओ जरा जरासुद्धा तुम्हाला कुठं आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला आपल्या लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळं माझे व्हिडिओ चार जणांपर्यंत पोहोचण्यामध्ये मला मदत होते. तर त्यामुळे प्लीज व्हिडिओला लाईक करत जावा. तर आता मी इथं पाव वगैरे भाजून घेते आणि त्यानंतर जेवण वगैरे करते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर जेवण झालेलं आहे आमचं, जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मी सगळे भांडे वगैरे पण घासून घेतले. आज काही जास्त भांडे नव्हते, कारण आज स्वयंपाक पण जास्त नव्हता, त्यामुळं भांडे पण जास्त पडलेले नाहीत. तर भांडे सगळे घासून घेतले आणि किचन ओटा एवढं घाण झालेला नव्हता की आपण व्यवस्थित साबणानं घासून स्वच्छ वर डीप डीप स्वच्छ केलं जाईल एवढा काही किचन ओटा पण गॅस शेगडी पण जास्त काही घाण झालेली नव्हती. त्यामुळं फक्त थोडंसं पाणी टाकले आणि स्वच्छ कपडा एक घेऊन सगळं स्वच्छ पुसून घेणार आहे. त्यामुळं सगळं स्वच्छ वगैरे पुसून घेते. आणि म्हणत असं म्हणलं जातं की संध्याकाळच्या टायमामध्ये आपलं स्वच्छ किचन हे स्वच्छ नेहमी स्वच्छ राहावे, किचन ओटा किचन रूम हे नेहमी स्वच्छ राहावे. त्यामुळे कसं होतं, एक तर स्वच्छ पण होत राहतं आणि सकाळी सकाळी जेव्हा आपण उठतो त्यावेळेस किचन रूममध्ये येऊन बघितलं की मन प्रसन्न होतं आणि स्वयंपा स्वयंपाक करण्यासाठी नवीन ऊर्जा मिळते. जेव्हा आपलं ग किचन ओटा वगैरे स्वच्छ दिसेल ना तेव्हा आपल्याला स्वयंपाक करायलासुद्धा आवर्जून नवीन उत्साह येतो. पण जेव्हा आपण सकाळी उठलो आणि आपल्याला जर किचन ओट्यावर ग भरपूर घासायचे भांडे वगैरे सगळं तसंच दिसलं तर पूर्ण दिवस खराब जातो. त्यामुळे नेहमी संध्याकाळी ना किचन रूम हे स्वच्छच ठेव करून ठेवावे, कारण स सकाळीसुद्धा आपल्या कामा कामाची खूप गडबड असते. पण रात्री जर रात्री जर आपण खूप सारं काम काही सकाळची जर खूप सारी तयारी रात्रीच करून ठेवली, थोडंफार काम करून ठेवलं तर सकाळी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आता रात्रीचे भांडे रात्री घासले, सगळं रात्रीच करून ठेवलं तर सकाळी उठून ते करायचे आपल्याला घाई राहणार नाही. त्यामुळं सकाळच्या गडबडीमध्ये आपण काही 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 गोष्टी रात्रीच सगळ्या करून ठेवल्या पाहिजेत किंवा सकाळची थोडीफार तयारी पण रात्री करून ठेवली पाहिजे. जसे की उद्या भाजी काय करायची ते भाजी साईडला काढून ठेवणे, भांडे घासून ठेवणे किंवा आणखीन काही वेगळी तयारी असेल तर ते तयारी तीसुद्धा रात्रीच करून ठेवली पाहिजे. तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत सेपरेटली एक लवकरच घेऊन येईन. तर आता किचन ओटा वगैरे साफ करून ठेवलेला आहे आणि आत्ता मी करते. आता एक पहिलं बघा, आपल्याला खोकला सर्दी वगैरे झाली ना तर आपली आई आजी आपल्याला काढा करून द्यायचे, त्याचप्रकारे मी सुद्धा करते. तर इथं मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हळद टाकलेलं आहे, त्यानंतर त्यानंतर आपण त्यामध्ये चहा पावडर टाकलेली आहे, गूळ टाकलेला आहे, त्यानंतर थोडंसं आपल्याकडे अद्रक होतं, अद्रक किसून टाकलेलं आहे आणि हे सगळं उकळून एक फुलपात्र पाणी घेतलं, त्याचं अर्ध फुलपात्र असं अर्ध उक अर्ध होईल असं एवढं उकळून घ्यायचं आहे. आणि ते उकळलेलं डिटॉक्स वॉटर म्हणू शकता किंवा एक प्रकारचा काढा म्हणू शकता. ते गरम गरम व्यवस्थित पिल्याने ना आपलं सर्दी खोकला खूप कमी लवकर कमी होतो. माझ्याकडे तर नेहमी असंच होतं, मला आम्हाला घरी लेक मुलांना किंवा मला कोणालाही जरी झालं तरी मी हाच काढा करते. तुम्हीसुद्धा एक वेळेस नक्की करून बघा.
तसं का नाही पी. तर माझं सगळं काम झालेलं आहे, क्लिनिंग वगैरे झालेली आहे, सगळं झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. तुमचं एका लाईकमुळे माझे व्हिडिओ चार जणांपर्यंत पोहोचण्यासाठी मला मदत होते. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि फक्त सबस्क्राईब करू नका, तर खाली जे दिलेलं बेल आयकॉन बटन आहे ते सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझं प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर आजचा व्हिडिओ व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. हां, बाय का.